नमस्कार, मी आरिफ शेख. मी मराठी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत kondhwa Traffic division या ठिकाणी. अ, या ठिकाणी आपण आपल्याला माहित आहे की कोंढवा या ठिकाणी अ, ट्रॅफिकचा खूप मोठा प्रॉब्लेम होता आणि विशेषतः रमजान महिन्यामध्ये या ठिकाणी खूप ट्रॅफिक होत असते आणि दोन दोन तीन तीन चार चार तास या ठिकाणी ट्रॅफिक राहायची. परंतु यावर्षी अ, kondhwa Traffic डिव्हिजनने एवढं छान कामगिरी केलेली आहे की आता ट्रॅफिक एकदम समस्या जवळपास अ, संपलेली आहे. नागरिक व्यवस्थित अ, रोजा सोडण्याच्या टायमाला घरी पोहोचत आहेत आणि नागरिक खूप प्रसन्न आहे. अ, तर याच्या मागे अ, डिपार्टमेंटने काय काय उपाययोजना केली, त्यांनी काय काय मेहनत त्यांना घ्यावी लागली, या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत अ, ट्रॅफिक डिव्हिजनचे पी आय साहेब श्री पवार साहेब आपल्यासोबत आहे. यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्ते.
तर अ, आपण काय काय उपाययोजना केली आणि काय काय मेहनत घेतली आणि कसं नियोजन होता ज्याच्यामुळे हा आउटपुट मिळाला?
अ, या ठिकाणी अ, रमजानचा महिना सुरू होत असल्याने अ, बऱ्यापैकी कोंढव्यात गर्दी होत असते, हे आम्हाला पूर्वकल्पना होते. त्या अनुषंगाने अ, याचं नियोजन अ, मागच्या वीस दिवसापूर्वीच सुरू झाला होता. त्यामध्ये माननीय पोलीस कमिशनर साहेब यांच्या मार्गदर्शनात माननीय joint C P sir Patil sir, तसेच अ, पोलीस उपायुक्त श्री रोहिदास पवार सर आणि ए सी पी श्री देशपांडे साहेब, तसेच पोलीस स्टेशनचे सा सिनियर पी आय सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी कोंढव्यात एक मीटिंग झाली होती. त्यामध्ये बरेचसे निर्णय घेण्यात आले होते. त्या अनुषंगाने अ, आम्ही ट्रॅफिकचे नियोजन करताना अ, बऱ्यापैकी स्टाफ मागितला होता, वाढीव स्टाफ घेतला, पोलीस अंमलदार वाढीव घेतले, त्यानंतर वा वॉर्डन घेतले आणि त्यानुसार अ, काही समाजसेवक छबीलभाई पटेल सारखे आणि अजून काही लोक यांनी देखील आम्हाला सहकार्य केले आणि त्या अनुषंगाने आम्ही एक अ, बंदोबस्त प्लॅन केला. आणि अ, ज्या ठिकाणी गर्दी होत असते, अ, मस्जिदचे पॉईंट आहेत, काही ठिकाणी अ, जेवणाचे स्टॉल्स लागतात मोठ्या प्रमाणात, अ, त्यामुळं वाहतूक अ, बऱ्या वेळा बऱ्यापैकी स्लो होऊन जाते. या ठिकाणी आम्ही प्रॉपर पॉईंट काढून त्या ठिकाणी सर्व अंमलदार नेमले आणि जड वाहनांना या ठिकाणी ठराविक कालावधीसाठी आम्ही बंदी केली. म्हणजे जसं की गर्दीची वेळ असते संध्याकाळी पाचच्या नंतर, तर त्यावेळेस आम्ही जड वाहनांना बंदी केली. त्याचा एक चांगला इम्पॅक्ट राहिला. आणि अ, प्रत्येक पॉईंटला आमचे कर्मचारी, वॉर्डन, तसेच समाजसेवक आहेत, काही व्हॉलंटियर्स आहेत, काही मदत करणारे, या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन चांगलं राहिल्यामुळे आम्ही या ठिकाणी चांगलं नियोजन करू शकलो. आणि त्याचा परिणाम बऱ्यापैकी अ, ह्या मागच्या काही रोजाचे आत्तापर्यंत अठरा एकोणीस दिवस झाले, कुठलाही जामिंग या ठिकाणी झाला नाही. लोकांचा चांगला सहकार्य राहिला आणि मला वाटतं पूर्ण महिना आपण या पद्धतीने नियोजन चालू ठेवणार आहे.
अ, जे नागरिक आहेत, जे बेश बेशिस्त वाहन चालवतात अ, आणि जे रस्त्याला स्टॉल वगैरे लावतात, त्यांना आपण अ, मी मराठीच्या माध्यमातून काय अपील करू इच्छिता?
या ठिकाणी अपील एकच राहील की व्यवसाय करणं ठीक आहे, तुमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, परंतु पोलिसांनी ज्या वारंवार सूचना दिल्या जातात आम्ही की बाबा वाहतूक जाम होणार नाही या पद्धतीने तुम्ही थोडंसं रस्त्याच्या बाजूला राहून आपली काही विक्री वगैरे करायची ते करा, परंतु रहदारीच कुठले अडथळा होणार नाही आणि झाला तर आमच्याकडून मग ते फाईन केला जाईल. आमची कुठली इच्छा नाही तुम्हाला फाईन करायची, परंतु ते न होण्यासाठी तुम्ही पण तेवढं जबाबदारीने काम केलं पाहिजे. कोंढवा परिसरामध्ये पोलिसांना जर मदत केली तर त्यात तुमचंही काही देणं लागतं समाजाला किंवा रस्त्याला, वाहतुकीला, त्या पद्धतीने त्यांची मदत भेटेल आणि विनाकारण आमच्याकडनं दंड आकारण्याची काही गरज पडणार नाही, असं एक आवाहन करेन मी त्यांना, सहकार्य करा.
जसं आपण बघितलं की traffic P I Shri Pawar साहेब यांनी नागरिकांना अपील केलेली आहे की अ, पोलीस प्रशासन आपल्या सेवेसाठी काम करतच आहे, परंतु नागरिकांनी पण नागरिकांनी पण सहकार्य करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला सुविधा भेटतील. तर मी मराठीकडून नागरिकांना मी अपील करतो की नागरिकांनी पण पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आणि ट्रॅफिकचे जे नियम आहेत अ, त्या नियमांचा पालन अ, करावा, जेणेकरून आपल्याला चांगली सुविधा देण्यामध्ये पोलीस प्रशासनाला हातभार लागेल. मी Azhar qadri, Mi Marathi, पुणे.
मी मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना मी हेच आवाहन करेन की लंडन मिसळ हा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात आलेला आहे. नक्की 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 पहा, चुकवू नका.
मॅड हाऊस आहे ते, मॅड हाऊस. ते जगन्नाथरावाचं शासन म्हणजे हिटलरचं शासन.
शांती सदन मध्ये फक्त आणि फक्त ब्रह्मचारी पुरुषांनाच राहायला परवानगी आहे.
हे बघा, अंडरपॅन्ट घेऊन पळत होता.
शांती सदन नियम क्रमांक दहा, आपले अंतर्वस्त्रे आपल्या खोली व्यतिरिक्त बाहेर कुठेही आढळल्यास पाच पाऊंड दंड. बोला, मान्य आहे का?
Who are you?
Friends.
तुझ्यातल्या मुलीला पूर्ण विसरून मुलांचं अग्रेशन तुझ्यात आलं पाहिजे, अग्रेशन.
म्हणजे काय करायचं?
शांती सदन अर्थात जगन्नाथरावांचं ब्रह्मचारी वसतिगृह हेच का?
तर्रीदार रश्यावर भरसण भरपूर कांदा मारून लिंबू पिळा. लंडन मिसळ स्वाद आ गया, लंडन मिसळ वाज वेगळा, लंडन मिसळ जायला लागला.
I lovely.
London मिसळ स्वाद आ गया, लंडन मिसळ वाज वेगळा, लंडन मिसळ.
स्वाद वाढला लंडन मिसळ जाळ लागला लंडन मिसळ.
हा माझा भाऊ रवींद्र.
ती आल्यापासून गडबड सुरू नाही झाली आहे, ते आल्यापासून गडबड सुरू झाली आहे. कारण ते ते नाहीये, ते ती आहे. मालक.